हाय. अ, गावाकडं आपले शिळा पाका अन्न राहिलं की आपण कुत्र्यांना देतो, जनावरांना देतो, बरोबर ना? आता मग असं म्हणजे एक मान्यता आहे की एक तर अन्न कारणी लागतं, वाया जाण्यापेक्षा मुखात जातं, आणि दुसरी गोष्ट पितरांना पितरांचा आशीर्वाद मिळतो की पहिली चपाती गरम गरम कुत्र्यांना द्या असं म्हटलं जातं ना. म्हणून मी प्रयोग केला, चला म्हणलं आपल्या पितरांना सुद्धा करूया आनंदित. तर कुत्री इथली शहरातली ताजी चपाती सुद्धा खात नाहीत, शिळी लांबची गोष्ट आहे. कुत्र्यांनी फ्लेवर बदललाय, त्यांना बिस्किट लागतं. म्हणजे याचा अर्थ पूर्वजांनी सुद्धा अपडेशन अपडेशन आलंय का नाही माहित नाही, पूर्वजांनी पण चपाती शिळं पाका अन्न खायचं सोडून फ्रेश बिस्किट्स खायला सुरुवात केली का काय माहित नाही. <laughs> काय त्यामुळे आता कुत्र्यांना बिस्किट द्यायला लागतंय आणि शिळं पाकांना अक्षरशः कचऱ्यात टाकावं लागतंय. ही शोकांतिका आहे खरंच. कलियुग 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 यालाच म्हणतात का? मी एवढे व्हिडिओ बनवतीये, एवढे रील्स टाकतीये. एक जणांनी तर काल कमेंट दिली, अगं ताई आंधळ्यांना तू हिरे विकतीयस. म्हणजे चांगलं नकोच आहे, शॉर्टकट फालतू पंक्ती. मेसेज एकाचा इनबॉक्स मध्ये मेसेज आला, मी कधी बघतच नाही. मला वाटलं खरोखर आत्महत्या वगैरे करेल म्हणून येणारा आला असेल मेसेज. मेसेज आला, मी लगेच रिप्लाय दिला. मला वाटलं ते आत्महत्येच्या ह्याच्यातूनच आला असेल की बाबा करतोय वाटतं, मरतोय वाटतं हा. म्हणजे यांची इच्छा आली, दोन तीन जणांचे आले, त्यांना व्यवस्थित मदत केली, रिप्लाय केला, दोन शब्द बोललो. आणि तीस हा एक जो मेसेज आला इतका घाणेरडा आला, तर म्हटलं बाबा रे असला टाइमपास करायला तू तुझ्या इकडे जाऊ शकतोस. I have no time. माझं लाईफ आधीच एवढं सगळं संपलंय, राहिलेलं आयुष्य तरी सत्कारणी लागू दे. नंतर ते सॉरी वगैरे म्हणाले, विषय संपला. पण ही मानसिकताच कशी होऊ शकते की अरे आपण बोलतोय कोणाशी, त्याचं वय बघा, तर बायकाच बिघडल्या म्हणावं का माणसंच बिघडली म्हणावं? एक खरं आता आवाज माझा किती शांततेत येतोय माहित नाही, कारण गाड्या चालल्यात. खरं पुन्हा एकदा विचार करण्याची गरज आहे लग्न ह्या विषयावर, की अठरा वर्ष पूर्ण झाल्यावर मुलींचं लग्न, मग तिच्या म्हणजे बाळ होण्यासाठी अवयवांची वाढ व्हायला एकवीस बावीस वर्ष लागतात, मान्य. मग कमीत कमी बावीसाव्या वर्षी तरी लग्न करावं मुलींचं. साधी गोष्ट आहे. आपल्याला तहान लागलं, तहान लागली की आपण किती तुम्हाला पाच पक्वान्न दिली तरी तुम्ही जेवता का? जेवण जेवून जमणार आहे का? पाणीच प्यायला पाहिजे. किंवा खूप भूक लागली आहे तर फक्त पाणीच प्यायला. तसंच ती एक गरज असावी, फक्त फिजिकल अशी नाही, एक भावनिक गरज पण असते. आपलं कोणीतरी असणं किंवा केअर करणं, आपली कोणीच म्हणजे कोणीतरी आपली केअर करणं, की त्या स्पेसिफिक एजमध्ये एक साथीची गरज असते, एक खऱ्या मैत्रीची गरज असते. आणि ती फेजच नेमकी आपण करिअरच्या नावाखाली डुबवतोय. मग हे जी तरुणाई आहे ही लिव्ह इन रिलेशनशिपकडे वळतीये, याच्याकडे आधुनिक दृष्ट्या जर विचार केला तर थोडंसं खरंच विचार करा ह्या गोष्टीवर, सगळ्यांनीच करा हा विचार. म्हणजे मला असं वाटतंय, तर बघा ना, मुली तर पळून जातात, मुलं मुली पळून जातात किंवा लग्न लावून आधीच बसतायत, माई वडील त्रास करून नंतर घेत बसतात. तर ठीक आहे, मुला मुलींना एवढं सांगा, तुला करायचंय ना कर. कॅपॅबिलिटी मुलाची नसते, कारण आपल्या अजून मानसिकता अशी आहे की मुलाकडं सगळं सेट असावं, सगळं असावं. करा ना डेअरिंग, ती मुलगी म्हणतीये ना, करून दे डे डेअरिंग, शिकू दे त्यांना, त्यानंतर लग्नानंतर काय हरकत आहे. म्हणजे मुलं ही एवढी वर्ष राहिली आहेत, तीस तीस पस्तीस पस्तीस वर्षाची मुलं झाली तरी याच्या लग्नाचा पत्ता नाही. मुलींना करिअर झालेला मुलगा पाहिजे. आणि पस्तीस छत्तीस एवढा स्ट्रेस असल्यामुळं पस्तीस छत्तीस मध्येच मेनोपॉज येतोय. मग नवीन पिढी निर्माण होणार कधी? म्हणजे नवीन पिढी, पुनर्निर्मिती, रिप्रोडक्शन ही जी एक सिस्टीम आहे, ही जी एक सजीवाचं लक्षण आहे, तर वयाच्या पस्तीसाव्या वर्षी जर मेनोपॉज येत असेल चाळीस पर्यंतच मेनोपॉज यायला सुरू झाला असेल तर समजा एखाद्या मुलीचं लग्न सत्तावीसाव्या वर्षी झालं, सत्तावीसाव्या वर्षी झालं आणि त्यांनी बाबा ठरवलं दोघांनी की नाही आपण लगेचच आता ते असते फॅड की चार पाच वर्ष नाही आम्हाला एन्जॉय करायचं वगैरे, मग तसं थांबतात. अठ्ठावीस, एकोणतीस, तीस, एकतीस, बत्तीस आली बत्तीशी. आणि मग त्यानंतर तोपर्यंत त्या मुलाचं किती वय होतं त्याचा तर हिशोब धरला नाही बरं का, त्याचं बेचाळीस त्रेचाळीस येणार, पस्तीस छत्तीसचा मुलगा जर असेल तर, बरोबर ना. जेंट्स ठीक आहे, जेंट्स सक्षम असतात बऱ्यापैकी, पण लेडीजचं तसं नाही राहत. एक ठराविक काळ असतो, तर त्याच्यामध्ये समजा तिने नाही म्हणता लगेच संधी यांनी दिली एकमेकाला, एक तर पटत नाही, होतोय डिवोर्स, डिवोर्स वगैरे होईपर्यंत येत आहेत बत्तीस तेहतीसावं वय येतं, तेहतीस वर्षानंतर परत ते ब्रेकअप झालेला असतो मनाचा, आणि मनाच्या ब्रेकअप मधून नंतर परत त्याच्यातून रिकवर व्हायला दोन वर्ष लागतात, इथे पस्तीशी. आणि मग नंतर तिथून पुढे ह्या दुसरं लग्न करणार, डिवोर्सी आहे, मग पूर्ण घडलेला माठ कधीच कोणाशीच पटत नाही, कधीच नाही पटू शकत. आपल्या आपल्या भावंडांशी पटतं का? राहा बरं आठ दिवस एकत्र. आपल्या आईशी पटतं का? नाही. म्हणजे एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीला आपण ऍडजस्ट करत असतो, म्हणजे तो तसाच आहे, आपण त्याच्या नको नादाला लागायला, असं म्हणून जे आपण जगत असतो ना त्यातलाच प्रकार. फक्त डिवोर्सचं प्रमाण का वाढलंय किंवा ह्या गोष्टींचं प्रमाण का वाढलंय का तर मॅच पूर्ण मॅच्युअर, एवढे पण मॅच्युरिटी गरजेची नाही हो लग्नात. आपण काय ते मुली लिहितात, मला कळत नव्हतं, बावीस तेवीसाव्या वर्षीच मला बाळ झाली तर मला काय कळत नव्हतं. बाळ व्हायला फारसं काय कळा कळायला लागतं. जर सगळं ज्ञान आता मोबाईलमध्ये आहे तर स्पेशल काय कळायची गरज लागते. राहता राहिला विषय पॅरेंटिंगचा, आता तर निघालेत पॅरेंटिंगचे कोर्स निघतील आता बघा, या माझ्याकडे मी तुम्हाला शिकवते. मातृत्वाची भावना किंवा एक पालकत्व घेण्याची भावना, ही जी भावंड ज्यांना आहे, ज्यांनी लहानपणी भावंड सांभाळलेत त्यांच्यात ती ॲटोमॅटिक आलेली असते. स्पेशली कुठला कोर्स करावा लागत नाही. म्हणजे आम्ही आता गावाकडं, मला लहानपणापासूनच छोटी मुलं आवडतात आणि माझी दोन भावंड म्हणजे काकाची दोन मुलं, मावशांची दोन मुलं, अशी पाच सहा मुलं सांभाळली, शेजारची पाजारची पण मुलं.
लहान मुलं अट्रॅक्ट होतात आणि लहान मुलं आवडतात. मग लहान मुलांची सायकोलॉजी ही लक्षात येईल आलेली आहे. त्याला स्पेशल कोणतंही पुस्तक वाचावं लागत नाही. त्यामुळं पॅरेंटिंग हे असं नाही की पॅरेंटिंग म्हणजे मुलाला वळण लावणे, त्या हिशोबाने सांगत नाहीये. गुड पॅरेंटिंग, बाबा त्याचं मालिश कसं करायचं. माझ्या सोहमबरोबर मी स्वतः खेळायचे, बॅट बॉल, लपाछपी. त्याच्या वयाचं मुलंच नव्हतं आसपास. मग त्याला समजून घेत, माझाही त्रास कमी झाला पाहिजे. मग अगदी आम्ही चालायचो खूप, तेव्हा मग त्याला घेऊन चालायचे मी. मग तोही कधी म्हणाला नाही की मी चालणार नाही, आणि मीही कधी त्याला थकून जाईल असं जाणवलं नाही. म्हणजे ॲटोमॅटिकच ना. उदाहरण घ्यायचं झालं, समजा आम्ही दहा मिनटं चाललो, बाळ माझं चाललं माझ्यासोबत बोट पकडून, मनानच त्याला घ्यायचं कडेवर, मनानच कडेवर घ्यायचं, बोट पकडून चालले. पंधरा वीस मिनटं परत घ्यायचं कडेवर, परत त्याला खाली सोडायचं. म्हणजे त्यांना सांगण्याच्या आधी आपणच तयारीत. अजून अगदी प्रवास करताना सुद्धा बघा आपण मांडीवर डोकं ठेवून बाळ झोपतो. मिनिट फोन येतो.